माझ्या कवितेचं नाव आहे शहराची शान. सर्वांनी लक्ष द्या. माझ्या कवितेचं नाव आहे शहराची शान. तर एक गोष्ट सांगतीये, ही गोष्ट सर्व बालमित्रांनी मन लावून ऐकावी, शांतता बाळगा, तर तुम्हाला यामध्ये आनंद निश्चितच येईल. एकदा मला बबन्यानं शहर दावाया नेलं. एकदा मला बबन्यानं शहर दावाया नेलं, पाहिलं म्या शहर हे मोठं भलं. जिकडं तिकडं गाड्या आणि मोटरीचा थाट, कसं जावं माय मला गावच ना गेली ग वाट. जिकडं तिकडं गाड्या आणि मोटरीचा थाट, कसं जावं माय मला गावच ना गेली वाट. बबन्यानं नेलं मला एका हाटेलात, म्हणतेत म्हण फाईव्ह स्टार त्याला ते शहरात. बबन्यानं नेलं मला एका हाटेलात, म्हणतेत म्हण फाईव्ह स्टार त्याला ते शहरात. तिथं होत्या बकळपुरी, तिथं होत्या बकळपोरी, जी ती बबन्याला हाय हॅलो करी, कारण मवा बबन्या होता अधिकारी. कसा चालत होता माय बबन्या थाटात, सोबत होता शहराचाच तो सुटाबुटात. बायांनी बी साडी सोडून इजार घातली, बायांनी बी साडी सोडून इजार घातली, माणसांसारखीच केस लहान लहान कापली. गडी बी तिथं ठेवनात लई मिशा, सांगा माय गडी वाटावा तरी कसा. गडी बी तिथं ठेवना लई मिशा, सांगा माय गडी वाटावा तरी कसा. रामराम नाही नमस्कार नाही असली तिथली रीत, रामराम नाही नमस्कार नाही असली तिथली रीत, मराठीपेक्षा इंग्लिश बोलण्यावरच प्रीत. त्या शहरात कवा एक बी दिसना झाड, त्या शहरात कवा एक बी दिसना झाड, पाणी कुठून येते कळना कुठंच नाही आड. चार दिस जीव मवा गेला हरखून, चार दिस जीव मवा गेला हरखून, त्या शहराची नवलाई पाहून. म्हणले बबन्या परत सोड र गावी नेऊन, पोट काय भरना काटा चमच्यानं जेवून. दावलीस मला रे शहराची शान, परी सून म्हणून मला तू गावचीच पोरगी आण, परी सून म्हणून मला तू गावचीच पोरगी आण. धन्यवाद.